तर नमस्कार मित्रांनो, नागपूरचे जे आपले सबस्क्रायबर मित्र आहे पोलीस, तर त्यांच्याकडे आपण पिल्लं व काही तलंगा त्यांनी आपल्याकडे ऑर्डर केल्या त्या त्याच आज आपण रविवारचा दिवस असल्यामुळे आपण घेऊन जात आहोत. तर तिथे गेल्यावर त्यांच्या फार्मचा व्हिडिओ आपण पूर्ण असा शूट केला आहे व तो आपण या चॅनलवरती आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, प्रवासात आपण काही असा सुंदर असा निसर्गाचा काही क्षण आपण इथे टिपून घेतला आहे. आपण बसने प्रवास करत आहोत मित्रांनो, प्रायव्हेट बस आहे आणि या बसमधून आपण त्यांना पिल्लं कशा प्रकारे नेऊन दिली व त्यांना कशा पद्धतीचं त्यांचं नियोजन आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण त्यांच्या फार्मवरती जाऊया. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशीच नवनवीन कुक्कुटपालनाची जे व्हिडिओ आहे मित्रांनो ते आपण तुमच्यापर्यंत घेऊन आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि काही दिवसानंतर आता 24 22 तारखेनंतर नागपूरमध्ये कृषी प्रदर्शनी आहे, तर त्याचासुद्धा आपण काही जे आपल्या शेतीशी निगडीत आहे ते व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येणार आहोत. तर आपण फार्मवर गेल्यानंतर त्यांनी आपलं भरपूर असं मित्रांनो स्वागत केलं व त्यांचा आपण फार्मवरती जे पक्षी आहे ते आता आपण बघणार आहोत. आता हा बॉक्स आहे मित्रांनो, आपण त्यांना या बॉक्समध्ये पिल्लं पॅकिंग करून दिली आहे. आता त्याची अनबॉक्सिंग चालू आहे आणि बघू शकता आपण त्यामध्ये पिल्लं. हे बघा मित्रांनो, हे आपण त्यांना 22 पिल्लं दिलेली आहे आणि 1 महिन्याची ही झालेली आहे मित्रांनो. त्यांची ग्रोथसुद्धा चांगली आहे. आपण यांना स्टार्टर फीड दिलं होतं आणि पाहू शकता त्यांना बऱ्यापैकी पंख आले आहे व चांगली ॲक्टिव्ह पिल्लं आहे मित्रांनो. आता हा बघू शकता त्यांचा शेतामधील फार्म. हा मग मित्रांनो की एक सुंदर असा ब्रीडर आहे आणि ही पांढरी तलंग ही आपण आपल्याकडील आहे मित्रांनो. कशी गावरानची ओळख आहे तशा आपण त्यांना मागितल्या होत्या, त्यांनी आपल्याला तशाच आपण त्यांना तलंगा दिल्या व ते अत्यंत समाधानी आहे मित्रांनो. हा त्यांच्या फार्मवरचा ब्रीडर. कोंबड्या पण भरपूर अशा मित्रांनो मुक्त संचारमध्ये फिरत आहे. इथे त्यांना शेवग्याचा पाला वगैरे असं सर्व काही मिळत आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात एक अत्यंत आल्हाददायक वातावरणात मित्रांनो हा फार्म आहे. वर जे काही वेस्टेज असते ते सुद्धा ते यांना खाण्यासाठी देत असते आणि थोडंफार प्रमाणात फीड देत असते. संपूर्ण ह्या परिसरात मित्रांनो मुक्त संचारमध्ये आता ही मागून आली आहे कोंबड्याच्या मागची जी पठडी आहे ती सुद्धा मित्रांनो आपण त्यांना दिलेली आहे. आणि त्यांना त्यांच्याकडे असा फार्म वगैरे काही बांधून घेतला नाही. त्यांचे सर्व पक्षी मोठे हे झाडावरतीच रात्री मुक्कामाला असतात मित्रांनो. व जे पिल्लं आहे त्यांनाच ते फक्त पिंजऱ्यामध्ये खाद्य पाणी वगैरे देत असतात. तर पाहू शकता इथे संपूर्ण असं जंगल जंगलच्या सारखं इथं वातावरण आहे. आजूबाजूला मित्रांनो इथं मुक्त संचारमध्ये ते पक्षी वावरत असतात. थोडंफार इथे जाळी लावली आहे त्यांनी भोवताली, जेणेकरून कुत्रा, लांडगा, कोल्हे अशा प्रकारचे आतमध्ये येणार नाही व सर्व ठिकाणी मित्रांनो त्यांना मुक्त संचारचं असं वातावरण आहे. इथे किडे, मुंग्या आणि लो कॉस्ट फीड आहे मित्रांनो. इथे काही जास्त फीडचा त्यांना खर्च येत नाही. एक नेट प्रॉफिट ही पठडी मित्रांनो आपल्यावर कडील आहे. जसे जसे व्हिडिओ समोर जात आहे मित्रांनो, तसे तसे आपल्याला सांगत आहे. एक त्यांनी पोलीसमध्ये कार्यरत असल्या कारणाने मित्रांनो त्यांना एक आवड आहे, एक छंद आहे गावरान कुक्कुटपालन संगोपनाची व बरेचसे असे त्यांच्याकडे पिल्लंसुद्धा त्यांनी काढून घेतले आहे. आता इतक्या साऱ्या या परिसरामध्ये मुक्त संचारमध्ये त्यांना फीड कमी लागत असल्यामुळे एक नेट प्रॉफिट आहे. हे नारळाची झाडं मित्रांनो इथे पाहू शकता. आणि ह्या झाडावरती पूर्ण या कोंबड्या रात्री मुक्काम करत असतात आणि ह्या त्यांचा एक फार्म हाऊस आहे मित्रांनो. आता अशा वातावरणात त्यांना फीडचा खर्च हा खूप कमी येत असतो. 50% सुद्धा त्यांना फीडचा खर्च येत नसतो. मार्केटमधून ते जास्ती आणत नसते. आणि जो परिसर आहे या परिसरात निदान मित्रांनो त्यांचा मानस आहे की भविष्यामध्ये मला इथे 500 ते 600 कोंबड्या ह्या तयार करायच्या आहे. ह्या पूर्ण एरिया मित्रांनो त्यांचाच आहे. आणि अशा याच्यामध्ये ते जॉब करून आपली एक आवड, आपला एक छंद जोपासत आहे. अशा ठिकाणी ते कुक्कुटपालन करत आहे. त्यामुळे त्यांना बरंचसं असं प्रॉफिट आहे. ते शहरी भागात राहत असल्यामुळे त्यांना बरेचसे असे ग्राहक त्यांच्यापाशी येत असतात, चिकन व अंड्याची मागणी करत असतात. आत्ता मित्रांनो आरोग्याच्या दृष्टीने शहरातील लोक ही जागरूक झालेली आहे व मोठ्या प्रमाणात गावरान कोंबड्याचे मटण, अंडी हे खाण्याकडे लोकांचा कल वाढत चालला आहे. त्यामुळे मित्रांनो शहरात का होईना ग्रामीण भागात च्या तुलनेत मित्रांनो आता शहरी भागात सुद्धा तरुण जे काही जॉब करत आहे असे तरुण मंडळी मित्रांनो या व्यवसायात उतरत आहे. आणि त्यामुळे या व्यवसायाचे महत्त्व दिवसेंदिवस लोकांना ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत लोकांना पटत आहे व ते या व्यवसायाकडे वळून एक एक्स्ट्रा इन्कम जनरेट करत आहे, जेणेकरून मित्रांनो त्यांना एक बचत बँक जशी राहते तशा प्रकारचं हे कुक्कुटपालन त्यांनी जोपासलं आहे. ते त्यांचे जे काही मित्रांनो दैनंदिन जीवनामध्ये आपण जो खर्च करत असतो आणि जे काही आपल्याला इन्कम येते त्यामध्ये एक एक्स्ट्रा इन्कम, एका एक्स्ट्रा इन्कमची भर या व्यवसायामुळे निश्चितच युवकांना मिळत असते. आता इथे बघू शकता तर असा फार्म वगैरे काही नाही, छोटे छोटे पिंजरे इथे बांधून घेतले आहे त्यांनी, तिथे पिल्लं वगैरे राहत असतात. जास्त काही त्यांनी एक खर्च केला नाही. इथे बघू शकता किती सुंदर असा मित्रांनो पिंजरा, जेणेकरून थंडीचे दिवस आहे, इथे काही वारे वगैरे मित्रांनो जात नाही. आतमध्ये एक चांगल्या प्रकारचं उबदारपणा तयार होतात आहे. खालच्या याच्यामधली हे आपल्या जवळची पिल्लं आहे मित्रांनो. ते म्हणत होते की खूप मोठी मोठी पिल्लं आहे साहेब तुमच्याकडली, काय खाऊ घालता? तर त्यांना मी सर्व अशी माहिती दिली की आपण पिल्लांना काय खाऊ घालतो, कशी ग्रोथ वाढेल. त्यांना एक व्यवसायामध्ये एक गाईडलाईन्स आपण त्यांना दिली. त्यांना वेळोवेळी आपण सांगितलं की कोणकोणते औषधी द्यायचे, कोणकोणते हे द्यायचे, फीड द्यायचे. तर त्यांना आपण वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहोत. पिल्लं दिली म्हणून आपली जबाबदारी मित्रांनो खतम झाली असातला भाग नाही आहे. आपण त्यांना नवीन जे तरुण युवक आहे त्यांना आपण मार्गदर्शन केलं तर त्यांना निश्चितच या व्यवसायामध्ये एक चालना चांगली मिळेल व एक चांगला आर्थिक फायदा त्यांना होईल. आता ही बघू शकता त्यांच्याकडे कोंबडी आहे, त्यांनी तिने सुद्धा एक सुंदर सुंदर पिलं तयार केली आहे. आता हे मित्रांनो, हे सर्व पिल्लं मोठे झाल्यानंतर कोंबड्याचे याच्यामध्ये रूपांतर झाल्यानंतर मित्रांनो एक चांगल्या प्रकारचं त्यांना एक आर्थिक इन्कम जनरेट होऊ शकते. ग्रामीण भागातील तरुणापासून तर शहरी भागातील तरुणापर्यंत आपल्या ज्या काही व्यवसाय आहे त्याच्याबरोबर आपण जर असे व्यवसाय केले तर निश्चितच मित्रांनो आपल्या खिशामध्ये पैशाचा भर पडणार आहे. असेच मित्रांनो आपण तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ ग्रामीण भागातील, शहरी भागातील कुक्कुटपालनाचे, शेळीपालनाचे आणि इतर शेतीपूरक व्यवसायाचे आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ बघत चला आणि असाच भरभरून प्रतिसाद देत राहा मित्रांनो. धन्यवाद. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा निश्चितच आवडला असेल तर मित्रांनो लाईक आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता इथे फीडर आणि ड्रिंकर मस्त वगैरे ठेवले.